या विद्यापीठाला जाणवेल तुमची कमी. क्षणोक्षणी या विद्यापीठाला जाणवेल तुमची कमी. या विद्यापीठाच्या विस्ताराचा सर आत्मा होतात तुम्ही. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. क्षणोक्षणी या विद्यापीठाला जाणवेल तुमची कमी. क्षणोक्षणी या विद्यापीठाला जाणवेल तुमची कमी. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. कार्यक्रमाच्या नियोजनाची वेगळीच तुमची कला. कार्यक्रमाच्या नियोजनाची वेगळीच तुमची कला. कधीच दडपण चेहऱ्यावरती दिसले नाही मला. अहो कधीच दडपण चेहऱ्यावरती दिसले नाही मला. चोवीस कॅरेट सोन्याहूनही तुमच्या कामाची हमी. सर चोवीस कॅरेट सोन्याहूनही तुमच्या कामाची हमी. अहो विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. कधी मनाला शिवला नाही मोठ्या पदाचा तुम्हाला गर्व. कधी मनाला शिवला नाही मोठ्या पदाचा तुम्हा गर्व. भेदभावना छोटा मोठा समान तुम्हाला सर्व. भेदभावना छोटा मोठा समान तुम्हाला सर्व. किती प्रयत्न केला जरी नाही होणार तुमची डमी. किती प्रयत्न केला जरी नाही होणार तुमची डमी. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. तब्बल एकोणचाळीस वर्ष केली तर तुम्ही सेवा. कायम स्मरणात राहील साहेब अमूल्य तुमचा हा ठेवा. कायम स्मरणात राहील साहेब अमूल्य तुमचा हा ठेवा. कर्तृत्वाने पावन केलीत ही विद्यापीठाची भूमी.
कर्तृत्वाने पावन केलीत विद्यापीठाची भूमी. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. क्षणोक्षणी या विद्यापीठाला जाणवेल तुमची कमी. क्षणोक्षणी या विद्यापीठाला जाणवेल तुमची कमी. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. या विद्यापीठाच्या विस्ताराचा आत्मा होतात तुम्ही. या विद्यापीठाच्या विस्ताराचा सर आत्मा होतात तुम्ही.